कधी असं झालंय का की ज्याच्यावर तुम्ही संपूर्ण विश्वास ठेवता त्याच्यावर शंका घेऊन रात्री जागं राहायला भाग पडता? रियाच्या मनात आता एकच प्रश्न, आदित्य खरंच तिच्यावर प्रेम करतोय का, की त्याच्या आयुष्यात काही रहस्य दडलंय? रिया सोफ्यावर बसलेली, हातात फोन पकडलेला, डोळे लालसर, रात्रीचे रडण्याचे निशाण, आवाज शांत, फक्त घड्याळाचे टिकटिक. रिया मनात विचार करते, ती मुलगी कोण आहे? आदित्य खरंच माझ्यावर प्रेम करतोय का? काहीतरी लपवत आहे का? आदित्य हळूच येतो. त्याच्या हातात पाणी असतं. त्याचा चेहरा चिंता आणि प्रेमाने भरलेला, पण शब्द थोडे कट्टर असतात. रिया, प्लीज असं करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. रिया डोळे झाकून बसते, पण मनातलं शंका आणि दुःख ओघळत राहते. जेव्हा विश्वास तुटतो, प्रत्येक शब्द तिरस्कारासारखा वाटतो आणि प्रत्येक नजर शंकेच्या सावल्यांनी भरलेली दिसते. दुसऱ्या दिवशी रिया कामासाठी बाहेर जाते. रस्त्यावरून जात असताना आदित्यला एका कॅफेत पाहते. त्याच्यासोबत ती अनोळखी मुलगी गंभीरपणे बोलते, हसत नाहीत. रियाला थरथर लागते, हृदय धडधडतं तिचं. रिया मनात विचार करते, ही मुलगी कोण आहे? आदित्य काहीतरी लपवत आहे का? मी फसले आहे का? ती लगेच वळते आणि शांतपणे मागे जाते, पण मनभर प्रश्न आणि शंका. एक नजर, एक क्षण हृदयाला ओढतो आणि नात्यातील शंका वाढवते. रिया आता प्रत्येक शब्दाला, प्रत्येक हसण्याला शंका म्हणून पाहते. घरात परतल्यावर रिया आदित्यच्या खोलीत जाऊन फोन उचलते. स्क्रीनवर अननोन नंबरचा मेसेज येतो, मला भेटायलाच हवं, तातडीने. रियाचा हात थरथरतो, हृदय धडधडतं. ती काही बोलत नाही, पण डोळ्यात अश्रू. रिया विचार करते, आदित्य खरंच माझा विश्वास तोडतोय का, किंवा तो काहीतरी मोठं लपवत आहे? रात्री रिया खिडकीजवळ उभी, शहरातील प्रकाश डोळ्यात भसकते. तिने फोन लॉक करते, पण मन शांत होत नाही. आदित्य खरंच रियाला फसवत आहे का, की या मुलीच्या मागे काही गंभीर कारण आहे जे अजून तिला माहीत नाही? पार्ट 3मध्ये बघा, हा रहस्याचा पर्दाफाश होणार आहे आणि खऱ्या प्रेमाची ताकद दिसेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण खरी गोष्ट आता सुरू होणार आहे. पुन्हा भेटूया पार्ट 3 सोबत. श्री स्वामी समर्थ.